बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक नंदू सळोखे लिखित कादंबरी इपळाप, प्रकरण 9. पाड्याच्या गळ्यातला घुंगरू लांब वाजत्याला ऐकायला. तळीवर सागवान, मेसकाळी, इळूची बेटं, जाळकांड आणि फड्याचं मोठं मोठं गड्डं होतं. त्यातनंच आवाजाच्या रोखानं खाली उतरलो. मेसकाटीची बेटं कार कार वाजत्याली. बघतोय तर ही जोडी तरवा टाकलेल्या वावरात नाचून नुसता धुडगूस घालत्याली. ह्यो रान दिंडेवाडीकरांचा. रानात माणसं असली तर झगा फेडायची. वर बांधावर चढलो. बांधाला टोकनलेला बी बिवाळा चार चार बोटं वर आल्याला. नुकताच भुईतनं वर कोंबऱ्या फुटलेल्या. गायनी पाडं दोघांनी बी कशालाच तोंड लावाय नव्हतं. काठी खाली ठेवली. तिथलीच माती कपाळाला लावली. वर भागुबाईच्या देवळाकडे तोंड केलं. आई भागुबाई, रानात कोण माणसं नसावीत ग बाई. पायाला माती लोण्यागत मौसूद लागते आली. तळीच्या झऱ्याचं पाणी दरडसनं वावरात उडी घेत डुबुक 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 वाजते आलं. छातीत बी तसंच वाजायला लागलं. जीव चुरू चुरू झाला. दिंडवाडीची माणसं लई भल्लस. ह्या रानात वाघाला यायची पंचायती आणि गायनी मी काय जगतोय. घामानं झगा भिजला. डोसक्याची झिंजी बी राहायची नाही. बांधावरनं खाली उतराय भ्याच वाटायला लागलं. माझा वास लागला तसा गायनी पाडं शेपट्यावर करून तिथनं उधाळली. कुत्रं चवताळावं तसं पाडं चवताळ्यालं. थेट डागत शिरली. त्यांच्या मागनं मी. वाघानं डरकाळी फोडल्या अगत पाडं हंबरलं आणि सगळी तळी हलली. मोठ्याच्या मोठ्या सागाच्या झाडाला धरून उभा राहिलो. मनात वाटलं ह्यांचा पाठलाग करून भागायचं नाही. पाडं हंबरलं तसं खळ्या एवढ्या करवंदीच्या जाळीतनं लावाऱ्यांचा कळोप भारतीशी उडाला. चिव चिव करीत कासरं दोन कासरं जाऊन जीव मुठीत घेऊन दुसऱ्या जाळीत शिरला. तिथनंच कुठनं सरोड बाहेर पडला. भेदरून गेला होता. लांब लांब पाय टाकीत पळाला आणि तिथंच कुठं दिसायचा बंद झाला. सागावरचा सुतार पक्षी टाक टाक करत्याला टोच मारायची थांबून गप्प बसला. चार पाऊल पुढं टाकतोय तर मगाचा सरोड जाळीतनं बाहेर पडला. तो वाट गावल तिकडे ह्या जाळीवरनं त्या जाळीवर पळत उड्या मारीत आदमास घेत पुढं पुढं जाईत होता. त्याच्या मानावरचा तुरा सरसरून जागा झाल्याला. थांबून इकडं तिकडं बघित होता. त्याला मोठीच्या मोठी करवंदीची जाळी गावली आणि तो गडप झाला.
गाय कुठंतरी जाईल, कसं बी करून तिला आणायलाच पाहिजे. गाय कुठं गेली तर आईबा जीवानं ठेवायची नाहीत. गाईच्या वडीनं ढेंगभर जागा चढून गेलो आणि सावरीच्या मोठ्या झाडाकडे ध्यान गेलं. बैलाच्या कासऱ्याचा येडा बसल एवढा तिचा बुडका होता. भोवतीभोर जाळ्याने आणि काटभोऱ्याच्या येलांनी तिला एरगाटल्याला. सगळं याल आभाळाकडे हात वर करून निघाल्यागत दिसत होतं. येलावरची नजर काढून सावरीच्या ढाप्याकडे बघितलं तर पोटात गोळाच आल्यागत झालं. एका एका ढापीवर दोन दोन तीन तीन म्हवं, ती बी आग्या तळीच्या डागाची रखवाली करीत बसल्यागत दिसत होती. माझ्या डोसक्यात उगचच माशा घो घो करायला लागल्या. जर काय असणे त्रास झाला तर कुठली मी घरला जातोय. बाबा बारकी बारकी म्हवं कडून आणायचा, खरं ही आग्या म्हवं होती. ह्यांच्या माशा चावून कैक माणसं मेल्यात असं बाबा सांगत्याला. ते आटावलं आणि डोळ्याला अंधारे आल्यागत झालं. मी सावरीच्या झाडाखालीच तवर गायनी पाडं पुढनं पळत आली. मी उभा आहे हे बी त्यांच्या ध्यानी नाही. माझ्या अंगावरनं गेल्यागत सावरी खालनं पळत पळत तरव्याच्या वावरात शिरली. माशा उठतील म्हणून मी त्यांच्या मागनं दणका पळत सुटलो. वावराकडला जातोय तवर ही तिथनं बी उधाळली आणि वर देवळाच्या वाटेला लागली. मला कुठलं गाठून घ्यायला, मी आपली आग्या आग्या करीत त्यांच्या मागनं पळते आली. पळल तसं काटा लागलेला पाय ठणकाय लागला. मनात लई विचार आलं, गाई रांड तुला कसा बाला दिनात का, तू लई तेगार केलीस, आज नुसती चल घरात, तुझा दाना कसा चेचतो ते बघ. जाळकांडाच्या आडानं ती दिसत नव्हती, खरं मला तिचा लई झीट आला. तशीच वाट काढीत वर चढलो. गाय एका मोठ्या दगडाला गप्प उभी राहिलेली. पाड कासरा दोन कासरा लांब एका मुंग्यांच्या वारुळागत शिंग घुसवून उकीर काढीत होतं. मांडवात तांदूळ टाकावत तसं वारुळाची माती शिंगानी मागं टाकत्यालं ती झुडपा झुडपातनं पडायची. झाडावरचं किडं पक्काचं किडं इकडं तिकडं पळत्यालं. बिचारे या जीवासनी काय, ती जीवाच्या भ्यानं भुईत बी शिराय तयार होतील. पाडं डिरक्या टाकीत वारूळ उकरत्यालं. त्यानं सगळं वारूळ मागं वडलं होतं. साऱ्या मुंग्यांनी वरीसभर खपून कण कण आणलेली माती पाडं घटकत इसकटून रिकामी झालं. पाडं असं खूळ लागल्यागत का करायला लागलंय काय बी कळना.
वारुळाची माती उधळून सपली. कपाळ रडारबट झाल्यालं. पाडं तोंड वर करून गाईला बघायला लागलं. तिला गाय मोठ्या दगडाजवळ उभी राहिलेली दिसली. तसं ते टणक्यान उडी मारून धूम पळालं. आता ही पुण्यांदा खाली भागली तर काय करायचं र देवा. खरं पाडं हुबं जाऊन थांबलं नि मागं परातलं. तशी मी एका मोठ्या दगडावर लांब उभी राहिलो. गाय दगडाजवळ गप्प उभी होती. पाडं पळत आलं आणि तिच्यावर चढलं. माझा सगळा राग पाण्यात ढेकूळ इरगाळावा तसा इरगाळा. अगं रांड, ह्या साठनंच एवढं दबिवलंच वय मला. गाय चांगली माझाला आली होती. पाडं थांबून थांबून दोन तीनदा चढलं. गाय वळवाच्या पावसात पडलेल्या गारगत थंडगार उभी होती. मी आपली हनवटला हात लावून बघित त्याच दगडावर बसलो. गाय पाड दोघं बी पांढरी धोट, जरा कमी शिंगानं बी सारखीच, जीत जीत भनी भावासारखीच दिसतेली. माणसांच्यात सगळी नाती, जनावरांच्यात कुठलं आलंय तसं. सगळी नाती आहे ती, खरं येळपुरतीच. त्यांचं बेस आहे. नवऱ्यानं बायको संग भांडलं म्हणाय नको का बायको पळून गेली म्हणाय नको. वर्षातनं कवा तरी येळपुरतं एक जागी आली की ज्यांचं ती जगाय रिकामी झाली. ज्यांचं त्यानं खायाचं नाही, ज्यांचं त्यानं राहायचं. जनावराचा परपंच लई साजरा. विचार केला. मनात आलं खरं तसं होणार नाही. लगीन होणार, नवरा असणार, पोर सगळं सगळं वाट्याला येणार. पाड्याचं काम झालं आणि ते गुरुवाच्या रानाकडं पळालं. मी गाईला दबवीत हळूहळू म्हसरात आणली. गाय बी माणसात आल्यागत झाली होती. दिवस ठार बुडाल्याला. कंबळी तानू माझी वाट बघित कव्वाच्या बसलेल्या. काय ग इतका वेळ, कुठं गेलती गाय? कंबळी म्हणाली, गुरुवाच्या पाड्याकडं रांड माझा आलती, लई दबिवलं बघ. मी बोललो तशी तानू म्हणाली, अगं सांग घरात गेल्यावर लई वक्को झालाय, म्हणत तिनं ढोरं वाटायला लावली. कंबळी तानू गावच्या वाटनं खाली उतरल्या. मी ढोरं घेऊन लंगडत लंगडत माळात आलो. आई बाबा माझी वाट बघित बसल्याली. बाबा मला हुडका यायच्या बेतात होता. मी येत्याली बघून दबाकला. शिकवल्यासारखी ढोरं घरात शिरली. तसा बाबा त्यासनी बांधायसाठी म्हणून आत गेला. मी दारातच उभी होतो. भीमा किरकिर करत्याला. आई त्याला पुढ्यात घेऊन बसली होती. दिसभर कोळपा धरून आई वैतागल्याली. गप की भाड्या म्हणून भीमाच्या पाठीत एक रप्पाटा घालून मला म्हणाली.
काय ग साईत रे, ह्यो वखत हाय काय ढोरं घेऊन याचा? तुला कवाची यायला सांगितलं होतं? सगळ्या कोळपणीवर फेसाटी मारायची तेवढी झाली या. ग बाई, गाईनं माझी माप फेसाटी केली या. मी दारातल्या दगडावर टेकत म्हणालो. काटा लागलेला पाय दुसऱ्या पायावर ठेवला. हळू हाताने रिबीन सोडली. वाट लावून दाबून बघितलं. ठसठसत होतं. तोंड लिंब चावल्यागत केलं. रक्तानं रिबीन भिजल्याली बघून आई लोण्यागत इरगाळली. काय ग, काय लागलंय पायाला? एवढी रिबीन भिजूस तोर? काय नाही, पळताना काटा मोडला करवंदीचा. काढलास काय ग? होय काढला. एवढा काटा मोडस तर पळाय काय झालत? कुत्रं मागं लागल्यागत. कुत्रं नव्ह, पाड मागं लागलं तर गुरुवाचं. बाई, कुठं मारलं बिरलं काय ग तेनं? पाड माझ्या नव्ह, गाईच्या मागं लागलं तर. गाय माझाला आलती. आणि मग ग? मग काय, दोन तीनदा पाडं लागलं तवा थंड झाली रांड. पोरी, गाय आहे ती, अशा शिवा देऊ नये. बाबा बाहेरीत म्हणाला. भागूबाईच पावली म्हणायची. गाय गाबाला गेली, खटखट मिटली बघ. आई बी हरकून ध्यान झाली. चाटशिरीवर उठली, म्हणाली, बरं झालं बाई, घरात गेल्या गेल्या दिष्ट काढतो गाईची. म्हणत तिनं बुट्टी डोक्यावर घेतली. भीमाला काकत मारला. चला डोळं उजिडी घरला जाऊया चला. सगळी वाटायला लागला. मी चंप्यावर लंगडत लंगडत बाबाच्या मागणं चाललो होतो. मागं बघून बाबा म्हणाला, पोरी, करवंदीचा काटा वाईट. घरात गेल्यावर तेलाच्या वातीनं नाहीतर बिब्यानं भाजूया चल. मला बिब्याचा चटका लागल्यागत झालं. घरात यायला ठार अंधार पडला. आई दिवा पेटवून चुलीत इस्तू करायच्या मागे लागली. बाबा गोट्यात गेला. बैलांचं शान खराटानं मागं मारून पाणी दावलं. वैरण टाकली. त्यासनी ध्याड सारी काय नव्हतं. पोटात आग पडल्यागत बैल बका का खाया लागली. बाबानं साता पडद्यात ठेवलेला बिब्बा हुडकून काढला. मी चुलीजवळ टाच धरून बसल्याली. टाच इस्त्यागत तापून बेडकीच्या पोटागत वर आल्याली. बाबानं भांगलणीचं बारकं खुरपं घेतलं. दुसरा दिवा लावून घेत माझ्याजवळ बसला. पोरे, टाच आणि इकडे.
म्हणत बिब्याच्या एका बाजूला खुरप्यानं चीर पाडली, दुसऱ्या बाजूनं बिब्बा खुरप्याच्या टोकीला खवला. मी भीत भीत टाच बाबा मोहर धरली. बाबानं टाच आपल्या मांडीवर घेतली. दिव्यावर बिबा धरला. चर चर बिब्यातनं त्याला बाहेर आलं. बाबानं हलक्या हातानं बिब्बा टाचला लावला. जोराची कळ मस्तकात शिरली. उजवा हात तोंडावर मारून घेत डाव्या हातानं पाय मागं वडला. इस्तू लागू दे त्या काट्याला, मरणाची कळ मारती. पोरी बरं कसं वयाचं, अजून एक चटका देतो, अजून एक चटका देतो नी पुरं मग, म्हणत बाबानं परत पाय वडून आपल्या मांडीवर घेतला. नको नको म्हणीत मी पाय मागं वडते आली. खरं बाबानं पाय जाम धरल्याला, डोळगत चावळून धरलं आणि परत एकदा तोच चटका सोसून पचिवला. मनात म्हणालो, कापून खाईनात का त्या गाईला? गाय गाभाला गेली. सगळ्या घरच्या तोंडाला पाणी सुटल्यागत झालं. आईनं मीठ मिरच्या गायीवरून उतरून चुलीत टाकल्या. सगळ्या गल्लीला खाट उठली. पोरं गिरण्याच्या आशेनं डोळ्यातनं पाणी इस्तोर ठसक्यावर ठसकं देऊन खोकत्याली. बाळ कोळपणीत गाभाला गेलेली गाय बाईगत 9 महिने 9 दिवस घेऊन भर उन्हाळ्यात याली. आईनंच तिचं बाळंतपण केलं. गायनं तिच्यासारखीच पांढरी धोट पाडी दिली होती. आई निर्धोक झाली. चिमणेकरानं गाय परत नेली तरी घरात स्वतःची गाय होणार होती आता. पाडीनं गाईच्या पायाला पाय लावला होता. मंजी, कंबळी, मी आणि तानू लग्नाच्या वयाच्या झाला तरी घरादारात कशा कशानं खेळत होतावच. माणसं नावं ठेवायची. लग्नाच्या घोड्या झाल्यात तरी अजून लहान पोरागत खेळ मांडत्यात असं म्हणायची. आत्ता आत्ता म्हणजे कधी कधीच यायची. ती बी आता खेळाय यायची ठारच बंद झाली. ती नाही ते आम्हाला चुकल्या चुकल्यासारं वाटायचं. माच्याचा योग पाय मोडल्यासारं झाल्यालं. मंजीला 2 दिवसात बघाय येणार होती. तिचा चुलता मुंबईत गिरणीत कामाला होता. त्यानंच ह्या जागा हुडकून काढलेल्या. पोरगं गिरणीत कामाला असलं तरी मागं नदीकाठची मांदाळ बागायती जमीन होती. कुठं आजऱ्याकडं गाव होतं. आत्ता आत्ता मंजीच्या घरातली तिला बाहेर बी सोडित नव्हती. कोंड वाड्यात घातल्या गत सारखी घरातच. आत्ता मंजीचं लगीन होणार. आमच्या संग लहान पोरागत खेळणारी म्हणजे आता बाई होऊन संसार करणार. लोकाच्या घराला आपलं घर म्हणून राहणार. आमच्या तिघींचं बी असंच. माझ्या उरात उगाचच इंजनाग धडधडायला लागलं. म्हणजे जात्यात होती आणि आम्ही सुपात, एवढाच काय तो फरक. मंजीला बघाय आली. मी नि ती एकाच महिन्यातल्या. न्यारीला पाहुणं आलं.
एक सजीवल्याली बैलगाडी दारात येऊन थांबली. सगळी गल्ली बघाय जमली. गाडीतनं पांढरी धोट कापडं घातल्याला उतारला. त्याच्या मागनं दुसरा, त्यो बी बगड्यासारखाच पांढरा खड. गल्लीतल्या बायांचं बाईकडं ध्यान होतं. बाई उतारली. सासूच असल. तिच्या मागनं दुसरी, ती बी तसलीच. सासू कोण काय बी वळकना. दोघींनी बी बामण कासोटा घालून गोट्या पत्तूर पाताळ सोडल्यालं. पैलवानागत पोरग गाडीतनं उतारलं आणि बायका दचाकल्या. गाडीवानानं कासरं वडून बावकड्याला बांधलं. तो टुंदिशी उडी मारून खाली उतारला. सगळ्या बायका पोरग्याला पारखून बघत्याल्या. अगं बया, पोरगा डोळ्यानं काना वाटतो या, जना काकू म्हणाली. वय ग, जरासा चकना दिसतोय, वहिनी म्हणाली. अगं मंजीला डोसक्यातली ऊ हुब्यानं दिसतीया आणि ह्यो गडी निम्मा आंधळा दिसतोया, हौसा काकू नाकावरचा पदोर काढून बोलली. मंजीला पाताळ नेसवाय परड्यातनं आम्ही साऱ्या जणी घरात गेलाव. पाच सहा बायका पाताळ नेसवित्याल्या. त्यांच्यात मिळ लागे ना, आपल्या अकलनं सगळ्या सांगत्याल्या. प्रत्येकीचं नेसान येगळं. शेवटाला विचार करून अनुवहिनीनं मंजीला पातळात बसवली. रंगानं गाजरागत मंजी होती. नाकाचा शेंडा बी रागवागत, केळीच्या मोक्यागत अंगापिंडानं भरल्याली. म्हणजे एखाद्या राजाच्या राणीगत दिसत होती. फराळाचं झालं. मंजीला दाखवाय मोरल्या सोप्यात आणली. मंजी पाटावर बसली. प्रत्येकानं मास्तरागत काय बाई विचारलं. खरं पोरगा गप्प खाली मान घालून बसल्याला. मायंदाळ दागिनं घातलेली सासू भाताच्या कणगीला तक्क्या देऊन बसली होती. तिला कणिंग रिकामी हाय काय भरल्याली तीच बघायचं असेल, कुणाला ठावं. बाई काळी सावळीच होती, खरं दागिनं घालून सजवलेल्या म्हशीगत दिसत होती. 2 बैल, 4 म्हशी, एक गाय, नदीकडच्या 2 मळ्यात 2 इंजिन, 2 गडी आहेत. शेताला जायचं काय काम नाही, नुसतं घरातलं करायचं. शान घाण धार गडीच काढत्यात. दूध सुधी का नाही जायचं नाही. गाव लई मोठा आहे, माळावर जागा देवस्थान आहे. आमचं घराणं बी लई मोठं. पोरगी चांगली पाहिजे. ह्या सासू म्हणणारीचा इंजनाग तोंडाचा पट्टा चालूच होता. बाहेर बापयात बोलणं चालू झालं तसं बायका बाहेर कान देऊन ऐकायला लागल्या.
पाहुणं पोरीला बघितली असा, आता काय ते कळवा आपला आमासनी. मंजीचा चुलता बोलला. आता कळवा बिळवायचं काय त्यात? पोरग्याचा चुलता तिड्यातच बोलला. म्हणजे? म्हणजे पोरगी पास आहे आमासनी. म्हणजे गालातल्या गालात हसली. तिचं तोंड अंधारात बी काजू किडा चमकावं तसं चमाकलं. तसं नव्ह, नवऱ्या मुलाला विचारा. पाहुणं विचारलं, देण्या घेण्याचं काय ते तेवढं बघा. बाहेर कान असणारी सासू चाट दिशी उठली, जाऊन चौकटीत उभी राहिली. अव तिळा तांदळाच्या गाठी पडायच्या म्हटल्यावर तुमचं आमचं म्हणून चालतंय काय? व्हय खरं बोलाय तरी पाहिजे सा. तुमची नवऱ्या मुलाची बाजू आहे. म्हणजेचा चुलता म्हणाला. आम्ही आमच्या सुनाचं कौतिक करणारच की, खरं गाडीचा माग फेसाटणं तरी मोडाय पाहिजे सा. सासू फनकारानं हेड्यागत बोलत होती. बापयांच्या परास ही बाईच लई भारी बोलत्याली बघून आतल्या आमच्या बायकात गुलुगुलू सुरू झालं. तवर पोरग्याचा चुलता भाडदिशी वकल्यागत बोलला. पाहुणं लई काय नाही, एक 8-10 तोळं सोनं आणि दोघांची कापडं घ्या. एवढ्यात पांडुतात्याचं पायतान वाजलं. ये गा पांडुतात्या, म्हणजेचा चुलता बोलला. नमस्कार पाहुणं, पांडुतात्या म्हणाला. नमस्कार नमस्कार. बोला काय म्हणते असा, पोरगी बघितली? पांडुतात्या खाली बसत म्हणाला. बघितली, पोरगी पास आहे आमासनी. मग एवढा येळ का लावल्यासा, बोला की. जे बोलायचं ते बोललाव. जानोबा पांडुतात्याच्या कानाला लागला. पाहुण्यांचं म्हणणं कानात फुकलं तसा पांडुतात्या सरळ बसत म्हणाला, पाहुणं कुठंतरी गाठ बसल असं बोला. एवढ्या लांब पळून आमासनी गाठून काय घेत्यासा? हे बघा, पोरगी पास आहे, तिथंच सगळं आलं. देणं घेणं काय जन्माला पुरत नाही. आमचं जळता जळत नाही, जाळलं तर महिना लागेल पेटाय. पोरग्याचा चुलता गुरमीत बोलल्यागत पावलीभर ठेवून बोलला. हे बघा, तुमच्यात आणि आमच्यात लांब फरक. आमच्या डोंगरात पाऊस हा आहे तर सगळं आहे. मुतानं उगळायची आणि चांदण्यानं वाळायची जमीन आमची. कुठंतरी जवळचं बोला. पांडुतात्यानं पटवून सांगितल्यागत सांगितलं. ठार जमायचं नाहीये, पोरग्याचा बा तासाभरात बोलला.
द्या पोरगीनी नारूळ, बघूया तुमची तरी हिंमत. चौकटीत उभी राहिलेली सासू फनकाऱ्यानं म्हणाली. पोरग्याचा बा तिच्याकडं डोळं मोठं करून बघायला लागला. तशी ती आत येऊन बसली. खांद्यावरचा पदर डोसक्यावर घेतला. बोला तरी एकदा, एवढं रांगून जमतंय वई? पोरग्याचा चुलता मंजीच्या बाकडं बघून म्हणाला. पळाय ताकद लागती या. मंजीचा बा असं बोलला आणि भावाच्या कानात कुजबुजला. परत सळा झाला आणि बोलला, हे बघा, 4 तोळं सोनं, एकाची कापड. हे बी लई वजं झालंय खरं, आता बैठकीला बसलोय म्हणजे. पोरगा आपलं खाली बघीत गुमान ऐकत बसलं होतं. म्हणजे बी गप्प, ती बी गप्प. खरं बाकीच्यांचं लई ते गार चाललं होतं. पोरग्याचा बा चुलता गल्लीत गाडीजवळ गेलीत. तवर पांडू तात्या, मंजीचा बा, चुलता, माझा बाबा परड्यात गेलीत. काय बाय बोलून ती बी आलीत आणि ही बी आलीत. बरं पाहुणं, शेवटाचं जमल असं बोला. माझा बाबा म्हणाला. तुमचं बी नको आणि आमचं बी नको, 5 तोळं सोनं आणि दोघांची कापडं घ्या. पोराचा चुलता बोलला. कापडं एकाची तुम्ही घ्या आणि ठरलं, उठा. पांडू तात्या बोलला. तसं कोण कायच बोलना. माझा बा त्यातनंच म्हणाला, गुळ पाणी आणा आणि तोंड गोड करा सगळ्यांचं. सगळ्यांनी गुळाचा खडा खाल्ला. लगीन ठरलं. मौतूर लवकराचा धरायचा. म्हणजे आता नवरी होणार, कवळी जहार म्हणजे संसार करणार. पाहुणं उठलं. म्हणजे ना आतनं जोडीदाराला बघितला. पाहुणं गल्लीत गेलं आणि ही परड्यात पळाली. तिच्या मागणं आम्ही गेलाव तर ही रडते आली. काय ग, काय झालं? मंजीच्या चुलतीनं विचारलं. काकू, नवरा चकना आहे. मंजीनं डोळं पुशीत सांगितलं. अगं असू दे, तो काय आंधळा नाही, तालेवाराचं घर आहे, कुठं तरी डावं उजवं असायचंच, त्यात आपली पुरीची बाजू. मंजीच्या चुलतीनं बयाज वार पटवून सांगितलं. तशी मंजी गप्प झाली. घरात आली. मायंदाळा ऊस जातो या गुराळाला, माळव दळव बाजारात जातंय. मोठ्या इस्टेटदाराचा पोरगा असून बी पोरग गिरणीत काम करतंय. गुणानं बी समिद्रावानी हाय. आता वयानं कवळं अंगानं जून दिसतंय खरं. मंजीचा चुलता बायकात बोलत होता. पोराला दुधाबिगार कसलं व्यसन नाही. पाहुणं गाडीत बसले. गाडी परतून वाटायला लागली. सगळी गल्ली दारात उभी होती. गाडी धुळा उडवीत गेली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.